बोलो गंगा मैया की गंगा मैया की महाकुंभ प्रयागराज 2024, 2025 या मौनी अमावस्येच्या पावन पर्वावर आम्ही वाशिम जिल्ह्यातील पतंजली योग परिवारातील सर्व सदस्य या ठिकाणी शाही स्नान करण्यासाठी आलेलो आहोत.
जय. जय.
गंगा, यमुना आणि गुप्त स्वरूपामध्ये असणारी सरस्वती माता नदी ही या ठिकाणी आम्ही त्या त्रिवेणी संगमावरती स्नान केलेलं आहे. खूप सुंदर आल्हाददायक परिसर आहे. खूप सुंदर नदीचं पाणी वाहते आहे, खूप स्वच्छ पाणी वाहते आहे. करोडोच्या संख्येनं संपूर्ण भारतीय वैदिक सनातन परंपरेला मानणारे सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. या गंगा, यमुना, सरस्वतीच्या पावन तीर्थामध्ये स्नान करत आहेत आणि स्नान करून त्या ठिकाणी ते पवित्र होत आहेत. आपल्याकडून झालेली जी पापं आहेत ती पापं नष्ट करून पुन्हा न होऊ देण्याचा संकल्प या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. म्हणून आम्ही सुद्धा या त्रिवेणी संगमावरती स्नान करून अगदी प्रसन्न आणि पवित्र झालेलो आहोत. आमचा प्रवास अगदी सुखकर झालेला आहे आणि इथून आम्ही पुढे आता काशी आणि अयोध्या येथे सुद्धा जाणार आहोत. बोलो जय गंगा मैया, जय जय गंगा मैया, हर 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 हर
जय गंगा मैया, जय गंगा मैया, महादेव, महादेव.